नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग सोळावा, ब्रह्मराक्षसाचे पीडेचे धिक्कार. धोंडीबा. या सर्व आपल्या संवादांवरून असे सिद्ध होते की एकंदर सर्व भटांनी आपल्या कृत्रिम धर्माच्या अडून आपल्या भोळ्या सरकारच्या डोळ्यात माती टाकून आपण सर्व शूद्रादी अतिशूद्रास अमेरिकेतील दासांपेक्षाही जास्ती पीडा देत आहेत. यास्तव आपण या भटांच्या कृत्रिमी धर्माचा धिक्कार करून आपल्या अज्ञानी बांधवास जागे का करीत नाहीत? जोतीराव. मी कालच संध्याकाळी याविषयी एक पत्र तयार करून एका माझ्या स्नेहाच्या स्वाधीन करून त्यास विनंती केली की त्याने त्या पत्रातील ऱ्हस्वदीर्घादी सर्व चुका नीट करून त्याची एक एक प्रत करून सर्व भट व ख्रिस्ती वर्तमानपत्रांच्या अभिप्रायाकरिता पाठवावी. त्या पत्राची नक्कल येणेप्रमाणे. शूद्रांनी ब्रह्मराक्षसाच्या दास्यत्वापासून असे मुक्त व्हावे. मूळ भटांच्या म्हणजे इराणी पूर्वजांनी या देशात मोठा बंडावा करून येथील आमच्या मूळच्या क्षेत्रावासी पूर्वजास युद्धप्रसंगी जिंकल्यामुळे त्यास आपले दास केले. पुढे जसजशी संधी सापडत गेली तसतशी भटांनी आपल्या सत्तेच्या मदाने अनेक तऱ्हेतऱ्हेचे मतलबी ग्रंथ करून त्या सर्वांचा एक मजबूत कोट बांधून त्यामध्ये त्या सर्व दासास वंशपरंपरेने अटकावून तेथे त्यास नाना तऱ्हेच्या पीडा देऊन हा काळपोवत मोठ्या मौजा मारीत आहेत. इतक्यात जेव्हा इंग्रज बहादराचे राज्य या देशात आले तेव्हापासून बहुतेक कनवाळू युरोपियन व अमेरिकन सप्तपुरुषाच्या आमचे दुःख पाहावेना. तेव्हा त्यांनी आमच्या बंदीखान्यात हमेशा येऊन आम्हास असा उपदेश केला की अहो बांधवांनो, तुम्ही आम्हासारखे मनुष्य आहात. तुमचा व आमचा उत्पन्न व पालन व पोषण करता एकच आहे आणि तुम्ही पण आम्हासारखे सर्व अधिकारास प्राप्त असता. या भटांच्या कृत्रिम अधिकारास का मानता वगैरे अशा नाना प्रकारच्या पवित्र सूचनांवरून विचारांती मला माझे वास्तविक अधिकार समजल्याबरोबर मी त्या कैदखान्याच्या कृत्रिम कोटाचा मुख्य ब्रह्मा कपट दरवाजाचा ला लात मारून बाहेर आपल्या उत्पन्नकर्त्याचा आभार मानला.
आता मी त्या परोपकारी युरोपियन उपदेशकांच्या अंगात अंगणात तंबू ठोकून थोडासा विसावा घेण्याच्या पूर्वी प्रथम अशी प्रार्थना करतो की भटांच्या ज्या मुख्य ग्रंथाच्या आधारावरून आम्ही भटांचे दास आहोत म्हणून त्यांच्या दुसऱ्या कित्येक ग्रंथांचा लेख आढळतात, त्या सर्व ग्रंथांचा व त्यांचा ज्या ज्या ग्रंथाशी संबंध असेल त्या सर्व ग्रंथांचा धिक्कार करून ज्या ग्रंथावरून सर्वात सारखा उपभोग घेता येतो अशा ग्रंथकर्त्यांचा मी आपल्या उत्पन्नकर्त्यांच्या संबंधाने धाकटा भाऊ समजून त्याप्रमाणे वर्तन करणार. दुसरे असे की जे लोक आपल्या एकतर्फी मताभिमानाच्या दांडगाव्याने कोणासही नीच मानण्याजोगे आचरण करू लागतात त्या उभयतास तसे आचरण करण्याची सवड देऊन मी आपल्या उत्पन्नकर्त्याने निर्माण केलेल्या पवित्र अधिकाराच्या नियमास बट्टा लावणार नाही. तिसरे असे की जे दास म्हणजे शूद्र फक्त आपल्या उत्पन्नकर्त्यास मानून नीतीस अनुसरून स्वच्छ उद्योग करण्याचा निश्चय करून त्याप्रमाणे आचरण करीत आहेत अशी त्यांच्याविषयी माझी खात्री झाल्याबरोबर मी त्यास केवळ आपल्या कुटुंबातील बांधवाप्रमाणे समजून त्यांच्याबरोबर अन्न व्यवहार करीन, मग तो कोणत्याही देशातील असो. पुढे एखाद्या काळी माझ्या अन्याय अज्ञान अज्ञानांनी गांजलेल्या शूद्र बांधवातून एखाद्यास भटाच्या दासत्वापासून मुक्त होण्याची इच्छा झाल्याबरोबर त्याने मला एक वेळ तरी कृपा करून आपले नाव पत्राद्वारे लिहून कळवल्यास मला त्या कामी मोठी हिंमत येईल. मी त्याचा फार आभारी होईन. तारीख पाच डिसेंबर सन अठराशे ब्याऐंशी ई. पुणे जुनागंज नंबर पाचशे सत्तावीस. ज्योतिराव गोविंदराव फुले. धोंडीबा, आपण वर दिलेल्या जाहिरातीतील एकंदर सर्व कलमे मला पसंत पडली व मी त्याप्रमाणे वर्तन करणार. आज हजारो वर्षाच्या भटांच्या कृत्रिमी व त्रासरूप कैदखान्यातून मी सुटल्यामुळे परमानंद पावलो. यास्तव मी आपला ऋणी आहे. सारांश, तुमच्या सर्व सांगण्यावरून हिंदू धर्माच्या कृत्रिमपणाविषयी तर माझी खात्री होऊन चुकली, परंतु ज्या एक परमेश्वरास आपण मानतो व सर्व ज्ञानी लोक मानतात त्या परमेश्वरास तो सर्वसाक्ष व सर्वज्ञ असता आम्हा शूद्रादी अतिशूद्रांचे हाल अजून दिसलेच नसतील का?
ज्योतिराव, त्याविषयी पुढे एखाद्या प्रसंगी तुला सर्व खुलासा करून सांगेन, म्हणजे तुझी खात्री होईल. समाप्त. धन्यवाद. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.